नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
नाविन्यपूर्ण उपक्रमातून महसूल सप्ताह यशस्वी करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. शासनाच्या कामकाजाप्रती नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत होण्यासाठी महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या सेवा योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नाविन्यपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करून महसूल सप्ताह यशस्वी करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बैठकीत दिल्या. 1 ते 7 ऑगस्ट या दरम्यान होणारा महसूल सप्ताह प्रभावीपणे राबवण्यासाठी जिल्हास्तरीय अधिकारी, प्रांताधिकारी व तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगर प्रशासन अधिकारी यांची नियोजित बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील छत्रपती शाहूजी सभागृहात संपन्न झाली. या सप्ताहामध्ये आयोजित कार्यक्रमांना जिल्ह्यातील गाव स्तरापासून जिल्हा स्तरावरच्या सर्व लोकप्रतिनिधींना निमंत्रित करण्यात येणार असून मोठ्या प्रमाणात नागरिकांनीही या अभियानात सहभाग नोंदवून शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी महसूल डॉक्टर संपत खिलारी यांच्यासह जिल्हास्तरावरील अधिकारी तसेच दूरदृश्य प्रणालीद्वारे सर्व प्रांताधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी उपस्थित होते. maza maharashtra news, kolhapur.